mangalsutra हा कोणत्याही भारतीय विवाहाचा अविभाज्य भाग आहे. पूर्वी फक्त मुहूर्तमणी mangalsutra आणि वाटी mangalsutra आपल्याला पाहायला मिळायचे, पण आता बदलत्या फॅशननुसार मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्येही नवनवीन ट्रेंडी पॅटर्न पाहायला मिळत आहेत. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांचीही क्रेज महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळे मार्केटमध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रास व रजवाडी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे रजवाडी व ब्रास mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. हे असे mangalsutra सिल्क तसेच डिझायनर साड्यांवरही खूप छान दिसतात. यामध्ये भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे mangalsutra तुम्ही पारंपरिक किंवा मॉडर्न अशा दोन्ही लुकसाठी यूज करू शकता. हे mangalsutra वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या मंगळसूत्राचे पेंडेंट ही खूप सुंदर सुंदर असतात. Kundan, multi colour beads, golden beads यांची मस्त गुंफण या मंगळसूत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुंदन, रुबी स्टोनने डिझाईन केलेले डिझायनर पेंडेंट आणि पेंडेंटला जडलेले golden beads, multi colour beads अधिक अट्रॅक्टिव्ह वाटतात. या मंगळसूत्रासोबत परफेक्ट मॅच होणाऱ्या इयरिंग्सही मिळतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्येही डिझायनर नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. ते खूपच रेखीव आणि सुंदर असते. रजवाडी पॉलिशमध्ये हे mangalsutra असतात. या मंगळसूत्रांना गोल्डन शाईन थोडी कमी असते, पण हे mangalsutra घातल्यावर खूप स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. तुम्हाला नेहमीच नवनवीन डिझाईनचे mangalsutra ट्राय करायला आवडत असेल आणि तुम्हाला डिझायनर आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर अशा फॅन्सी डिझायनर रजवाडी मंगळसूत्रामध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.